नमस्कार. साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी माझी स्वरचित कविता मी सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे बाईपण भारी झालं रे देवा. पुरुषप्रधान समाजात बाईपण भारी झालं रे देवा. पुरुषप्रधान समाजात बाईपण भारी झालं रे देवा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. जर पुरुषाने सोडले बाईला तर द्यावे लागते तिला पोटगी. जर पुरुषाने सोडले बाईला तर द्यावे लागते तिला पोटगी. पण बाईने सोडले पुरुषाला तर काय भेटते त्याला देणगी. नपुसक नामर्दाचा कलंक लागतो त्याच्या नावा. नपुसक नामर्दाचा कलंक लागतो त्याच्या नावा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. कायद्याच्या दारे आहे विकृत कायद्याच्या दारे आहे पुरुष विकृत भावनेचा नर. कायद्याच्या दारे आहे पुरुष विकृत भावनेचा नर. इतिहास पुराणे सांगती युद्धाच्या प्रारंभी आहे स्त्रीचा कर. कधी कोठे स्त्री करते पुरुषावर खोटा दावा. कधी कोठे स्त्री करते पुरुषावर खोटा दावा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. आहेत ह्याही समाजात वासनेच्या भुकेला जबरदस्ती करतात पुरुषावर. आहेत ह्याही समाजात वासनेच्या भुकेला जबरदस्ती करतात पुरुषावर. गोरगरिबाला नाही तर नोकराला ओरबडतात बिछाण्यावर. गोरगरिबाला नाही तर नोकराला ओरबडतात बिछाण्यावर. पुरुषावरही बलात्कार होतात की रे भावा. पुरुषावरही बलात्कार होतात की रे भावा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. जर कधी स्त्रीने केला अन्याय तर पुरुष अब्रूला घाबरून जात नाही कोर्टात. जर कधी स्त्रीने केला अन्याय तर पुरुष अब्रूला घाबरून जात नाही कोर्टात. आणि कधी चुकून लागला जरी स्त्रीला धक्का तरी त्या पुरुषाला विवस्त्र करते स्त्री भर चौकात. वयस्कर म्हातारा असला तरी निष्ठेचा करतात दे देखावा. वयस्कर म्हातारा असला तरी करतात निष्ठेचा देखावा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. समाजातला सं पुरुष पुरुषालाच बोलतो पुरुष हाच नालायक आहे. समाजातला पुरुष पुरुषालाच बोलतो पुरुष हाच नालायक आहे. खरं सांगू सांगा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला कुठे इज्जत आहे. स्त्रीही कधीतरी पुरुषाला समजून घेतले पाहिजे रे भावा. स्त्रीनेही कधीतरी पुरुषाला समजून घेतले पाहिजे रे भावा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. विकृत भावनेचे पुरुष मान्य आहे मला स्त्रीवर करतात अन्याय. विकृत भावनेचे पुरुष मान्य आहे मला स्त्रीवर करतात अन्याय. काही मुठभर पुरुषांना वगळता इतर पुरुषांना मिळू नये का न्याय. स्त्री आणि पुरुषाला आता समान न्याय हवा. स्त्री आणि पुरुषाला आता समान न्याय हवा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. आता पुरुषालाच नाचून बाई खाते रे मेवा. धन्यवाद.